द क्राईम एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या मुख्य कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी खुडूस, तालुका माळशिरस या ठिकाणी the crime express news news media व लोकन्याय सेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मेहबूब अब्बास काजी युथ फाउंडेशनचे उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन प्रसंगी दत्ताजीराव मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळशिरस, तसेच नितीन घोळकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळशिरस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सभापती मच्छिंद्र आबा ठवरे, बीएमपीचे राज्य प्रवक्ते सुनील जाधव, ॲडव्होकेट धनाजी ठवरे, सदाभाऊ ठवरे, आनंदराव वाघ, अंकुश ठवरे, विजय कुलाळ, रामेश्वर लोखंडे, युवा सम्राट दादासाहेब जाधव, आशिष दुरुक्कर, परफेक्ट फिटनेस क्लबचे मालक अण्णासाहेब लडकत, रुबाब उद्योग समूहचे मालक अनिकेत अगम, आरपीआयचे युवा नेते प्रेमसिंह कांबळे पाटील, तसेच खुडूसगावचे पोलीस पाटील डी एल कांबळे, माजी सरपंच खुडूस टी डी ठवरे, वेळापूरचे उमलते नेतृत्व युवा नेते श्यामभाऊ मंडले, विजुरीचे युवा नेते रणजित बोरकर, बापू ठवरे वस्ताद, प्रवीण लोखंडे वस्ताद, अंकुशभाऊ धाईंजे, पुणे शहर पोलीस धनाजी वाघमारे, सिद्धार्थ काटे, महेंद्र साठे वेळापूर, युवा नेते अमीर कोरबू, गणेश जाधव, अजित भोपळे, माळीनगरचे युवा नेते इम्रान मुजावर, शिवाजी हंडे, तिरवंडी गावचे युवा नेते अमोल वाघमारे, शंकर चौगुले, समाधान चौगुले, गीतेश चौगुले, संतोष चौगुले, विजय सगर छावा संघटना, तसेच खुडूस गावचे ग्रामस्थ व इतर मान्यवर, पत्रकार मकरंद साठे, बंडू कांबळे, धनंजय थोरात, अमोल साठे, टिंगरे साहेब, सचिन रणदिवे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी यशस्वी होण्यासाठी राहिल भैया शेख, दत्ताभाऊ जाधव, प्रवीण कांबळे, छगन शिंदे, अविनाश बनकर, हर्षद लोंढे, भानू कांबळे, प्रशांत कांबळे, पिनू लोंढे इत्यादींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं आयोजन द क्राईम एक्सप्रेस न्यूज मुख्य संपादक प्राध्यापक रामदास चौगुले व लोकन्याय सेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मेहबूब अब्बास काजी युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समीर भैया काजी यांनी केले होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.